कोणाला येत नसेल ना, बघा नीट व्यवस्थित पूर्ण व्हिडिओ बघा. तो टमटम झाली भाकरी, या लय भारी, जाम भारी. चला काढूया आता. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत पुन्हा एकदा म्हणजे नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta ब्लॉगमध्ये. तर चला मंडळी, आजचा ब्लॉग आहे नाचणीच्या भाकरी. पाण्यावर थापलेल्या कशा नाचणीच्या भाकरी आमच्या आगरी पद्धतीत बनवतात आणि एकदम सोप्या पद्धतीत. जर कोणाला येत नसेल तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा कशा मी नाचणीच्या भाकरी बनवते झटपट गॅसवर आणि त्या पण अशा मस्त लाटून. आणि त्याच्यासाठी चला तुम्हाला सांगते अंदाजे किती भाकरी भाजते मी आणि पीठ पण दाखवते. चला, हा आहे बघा नाचणीचा पीठ. आणि आपण चला आता पाणी ठेवूया. तर मंडळी हा पातेला आहे आणि याच्यात बघा, तर मंडळी बघा पातेला ठेवले आपल्याला, याच्यात उन्हून दांडलायचं आहे. आणि हा ग्लास, याच्यात 3 भाकरी होतात ते बघा, हा ग्लासमध्ये 3 भाकरी होतात छोट्या. तर चला आता गॅस पेटवूया आणि ठेवूया. आता आपण ठेवलं. तर चला आता उकळी आली का तुम्हाला मी कसा उन्हून दांडलायचं दाखवते मी. आता पाण्याला उकल आलेली आहे बघा आणि आता आपण नाचणीचं पीठ टाकूया याच्यात. चला आता पाण्याला उकळी आलेली आहे ना, गॅस बारीक केले आणि आपल्याला आता टाकायचं आहे हा नाचणीचा पीठ बघा. आणि कलथीने असं हे करायचं आहे. गॅस बारीक ठेवली बघा मी, कसा उकड घेतले हे बघा. बघा मंडळी कशी आता मी केले सुका सुका असा, थोडासा अजून पीठ पाहिजे आपल्याला. हे बघा आता आपला पीठ रेडी झालेला आहे. हे बघा. तर चला आता गॅस बंद करते आणि आता आपल्याला मळून घ्यायचं पीठ. या तर याच्यात टाकायचं आपल्याला. आता थोडासा लगेच गरम गरम मलायचं आपल्याला. तर कसं मलते मी तुम्ही बघा. तर आता आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे बघा. हाताला पाणी लावायचं फक्त, जास्त नाही लावायचं हे बघा, नाही तर पीठ हा आपला लीच होतो.
गरम आहे, थोडं थोडं पाणी लावत हाताला असं मळून घ्यायचं आपल्याला. बघा कसं पीठ मळते मी, थोडा थोडा घेऊन. गरम खूप आहे. 3 भाकरी होतील याच्या. हे बघा कसं पीठ मळलं मी आणि कशा भाकरी बनवते बघा मस्त सोप्या पद्धतीत. कोणाला येत नसेल तर माझी ही पद्धत वापरा तुम्ही. हे बघा साफ मळून घ्यायचं आहे पीठ. हे बघा पीठ झाला म्हणून आपला. आता आपण भाकरी भाजायला सुरुवात करूया. कशी पद्धत आहे बघा लाटायची माझी भाकरी. तर मंडळी बघा आता एवढं पीठ घेतले, असं परत मलाच आहे आपल्याला. हे बघा असं करायचा आणि असा असं पाणी लावायचं इथं हाताला आणि आपला सोप्या पद्धतीचा लाटणं आहे बघा, हलक्या हाताने घ्यायचं पटकन. हे बघा पूर्ण बघा व्हिडिओ कसा मी भाकरी भाजते नाचणीच्या. कोणाला येत नसेल ना त्यांनी ही पद्धत नक्कीच वापरा माझी भाकरीची. अशी लगेच करायची पलटी, थोडासा पाणी लावायचा, परत असं करायचा, लगेच इथून असं परत. कोणाला येत नसेल ना बघा नीट व्यवस्थित पूर्ण व्हिडिओ बघा कशा भाकरी भाजते मी. परत अशी उचलायची, पाणी लावायचा आणि परत अशी खाली ठेवायची. हे बघा अशी मोठी करून घ्यायची पूर्ण तिला. बघा किती मोठी केली. आता काय करायचं मंडळी, हे बघा आज ती परत अशी उचलायची आपल्याला आणि आपल्याला आता परत पाणी लावायचं आहे ना, असं ठेवायचे आहे ना आपल्याला साईडून अशी बोटा उठवायची आहेत. बघा कशी मी भाकरी वाजते बघा परत.
हे बघा, साईडून अशी मोठी करायची आहे तिला. बघा, कशी भाजते बघितला ना मंडळी तुम्ही मी भाकरी. हे बघा, आता बोटा उठवायची आहेत, आपण गोल केली आता तिला. असं जवळ घ्यावं कॅमेरा दाखवा असा. हे बघा, अशी बोटा उठवायची आहेत, परत अशी हलक्या हाताने घ्यायची. शरीरासाठी आपल्या चांगल्या भाकरी असतात नाचणीच्या. आता आपली भाकरी रेडी झालेली आहे. आता आपण साईडला ठेवूया आणि दुसरी वळायला घेऊया लगेच. असं असं नाही का म्हणजे लगेच टाकायची, नाही ठेवली तरी म्हणजे टाकली तरी चालेल लगेच तव्यात. मी साचून ठेवते भाकरी पहिला, मग एकदम टाकते. हे बघा कशी भाकर आपली नाचणीची बघा दिसते ना तुम्हाला, ही बघा. तर आता आहे ना आपल्याला याच्यामध्ये मी ठेवते बघा अशी. आता आपल्याला नंतरला लाटून परत दुसऱ्या घ्यायच्या भाकरी. आता दुसरी करायला घेते बघा. आता दुसरी भाकरी आपली आता ही साईडला ठेवते जरा, ही बघा. आणि दुसरी बनवायला घेऊ आपण. 3 भाकरी आणि एक छोटी मला वाटते होईल. हे बघा, आता दुसरी भाकरी चालू आहे आपली. कशी ट्रिक बघा माझी भाकरीची सोपी आहे.
ह्याच्यात काहीच मिक्स नाही केला, फक्त नाचणीची भाकरी आहे, तांदूळ वगैरे काहीच नाही. तुम्ही बोलत असाल काय मिक्स वगैरे केले, काहीच नाही. बघू शकता तुम्ही, भाकरीचा कलरच समजेल तुम्हाला. बघा, अशी पूर्ण लाटून घ्यायची भाकरी अशी गोल, मग नंतर काढायची परत अशी आस्ती काढायची. आपली आता दुसरी भाकरी चालू आहे. इथून गेले ना थोडीशी तिला रिपेरिंग करायची, अशी आस्ती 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 करायची. बंद कर जरा. तर मंडळी बघा, दुसरी पण भाकर झाली. आता आपण पुन्हा ठेवूया हिला आपल्या याच्यामध्ये. हे बघा, दुसरी पण भाकरी झाले. चला अशाच भाकरी भाजून घेते, तुम्हाला दाखवते मी कशा टाकायच्या त्या. तर मंडळी आपल्या 3 भाकरी झालेल्या आहेत. आता ही लहान भाकरी राहिले. परफेक्ट ग्लासचा अंदाज माझा 3 असतं आणि त्याच्यात छोटी होती बघा. तर आता तवा तापत ठेवले, तुम्हाला दाखवते आता भाकरी कशा होतात त्या. तर लास्ट भाकरी आपली बघा छोटीशी, कुंजासाठी आमच्या कुंजाला. हे बघा मस्त ना, बघा मस्त भाकरी बघा छोटीशी. तर चला आता तवा दाखवते ठेवले तुम्हाला. चला आता तवा तापलाय आणि आता आपण भाकर टाकूया आपली. ही बघा आता कशी भाकरी पलटी करायची तुम्हाला दाखवते. आणि आपल्या या भाकरी आहेत दुसऱ्या टाकायच्या. थोडीशी वाफ निघाली ना का आपल्याला टाकायची आहे. अजून वाफ नाही आली. तर आता वाफ निघाली बघा, आपल्याला भाकर अशी पलटी करायची आहे बघा. आता कशी खालून कशी पलटी करायची हे पण तुम्हाला दाखवते. तर आता होऊ द्या जरा, मग तुम्हाला दाखवते. आता अशी पलटी करायची भाकरी आपल्याला सगळ्याकडून. हे बघा, हे बघा सगळीकडून अशी कडक करायची आपल्याला भाकरी. बघा अशी पलटी फिरवायची आहे तिला भाकरीला.
घाम आला बघा, वा वा वा. हे बघा, अशी पलटी गोल गोल करायची आपल्याला. अजून झाली नाही आहे. हे बघा, गॅस फास्टच ठेवायची आहे. आता आपल्याला अशी पलटी करायची आपली भाकरी. बघा आता कशी भाकरी होते बघा, मस्त टमकन फुगेल आता. हे बघा, काहीच करत नाही मी, माझ्या हातीत आहेत. हे बघा किती भारी अशी टम फुगलेली भाकर बघा आपली. हे बघा मस्त ना. तुम्हाला करायचं आहे तर नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण लास्टपर्यंत बघितलाच असेल. आता आपला लास्टचा भाग आहे. तर आता अशी काढायची भाकरी आपल्याला. बघा बाजू एक मिनटं, अशी भाकरी बघा, मस्त भाकरी आपली झाली. आता आपण दुसरी भाकरी टाकूया. आता आपली ही दुसरी भाकरी बघा, हिला पण तशीच करायची सेम. तुम्हाला चुलीवर जायचं तर चुलीवर पण भाजू शकता तुम्ही. ती कशी भाकरी मस्त झाली बघा. आता ही 2 नंबरची भाकरी आहे. अशी भाकरी बघा आपल्या मस्त. हिला पण आता शिजवायची आणि ही पुन्हा तुम्हाला आपली 2 नंबरची भाकरी दाखवते. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या भाकरी टाकते मी, एक दामटी राहिली ती आणि दुसरी. तर आता आपली शेवटची भाकरी बघा, मस्त फुलतात, टमटम मस्त भाकरी होतात आपल्या. हे बघा, मी हात लावतच नाही, आपोआप फुलते ती बघा. तर तुम्हाला पण अशा भाकरी करायच्या तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. तर चला आता आपली लहान भाकरी राहिली ती टाकूया आपण. हे बघा, चला मस्त भाकरी झाल्या, छोटीशी भाकरी मस्त कुंजासाठी. हे बघा, आणि बघा आपल्या भाकरी मस्त अशा झाल्यात लाल. ही आमची टोपली आणि याच्यात आम्ही व्हाईट फडका टाकतो कधी पण भाकरी भाजायचं असलं तर. हे बघा याच्यामध्ये मऊ राहतात. तर चला आता अशी पलटी करूया पुन्हा लहान भाकरीला आपल्या. चला आता ही झाल्यावर तुम्हाला दाखवते मी. अशी फिरून घ्यायची भाकरीला. हे बघा, अशी पलटी करायची लगेच. हे बघा मस्त ना भाकरी झाल्यात आपल्या. हे बघा, हे बघा मस्त टमटम झाली भाकरी. या लय भारी, जाम भारी. चला काढूया आता. चला चला, तर मंडळी आपल्या भाकरी झाल्या बघा. ही छोटी भाकरी, ही एक भाकरी आणि अशा आपल्या 3 भाकरी झाल्या बघा, मस्त ना. हे बघा नाचणीच्या भाकरी लाल. तर चला, आवडला असेल तर आपला व्हिडिओ नक्कीच लाईक. आणि बघा कशी मऊ एकदम बघा, हे बघा.
तर एक एक ठेवते मी. हे बघा, छोटी भाकरी बघा, झाले आपल्या भाकरी. आता टोपलीत ठेवते परत. तर मंडळी, कसं वाटलं तुम्हाला नाचणीच्या भाकरी आमच्या आगरी पद्धतीत आणि त्या पण पाण्यावर थापलेल्या अशा पद्धतीने मी एकदम सोप्या पद्धतीत दाखवल्या. तर कसा व्हिडिओ आवडला तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आपल्या जो कोणी व्हिडिओ नवीन बघत असेल तर. चला, आता माझा ब्लॉग मी आता इथंच संपवते. आपल्या नाचणीच्या भाकरी आगरी पद्धतीत मस्त बनवून दाखवल्या. आता.